सांगलीत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती स्मारक समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. यावेळी माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार इद्रिसभाई नाईकवडी, काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीच्या वतीने रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी आणि महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी महापौर नितीन सावगावे, माजी महापौर संगीता खोत, भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, सविता मदने, डॉक्टर विक्रम कोळेकर, सूरज पवार, गीताताई पवार यांच्यासह समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्या साईडला डॉक्टर असतील, बाकी सर्व नगरसेवक तात्या असतील, बाकी कुंभार असतील, बाकी सर्व मान्यवर, आदरणीय, माननीय, सन्माननीय सगळे. आणि ह्या कार्यक्रमाला निश्चितच आज एक चांगला सोहळा इथं आपल्याला बघायला मिळतो. काल आम्ही संगीता एकवटच्या माध्यमातून जी रांगोळी काढली त्याचं उद्घाटन केलं, तो सोहळा चांगला झाला. असे मला वाटतं देशामधली पहिली रांगोळी झाली राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची. आणि ह्या माध्यमातून आज आपण तीनशे वर्ष झाली, तीनशे वर्ष किती, तीनशे वर्ष कशाला म्हणतात, तीनशे वर्ष झाली, पण अजून त्या स्मृती आठवणी सगळ्या जिवंत आहेत अजून. आज जे महाशासन केंद्र शासन जे चालतं, ज्या स्कीमा चालतात, त्या तीनशे वर्षाच्या अगोदर, तीनशे वर्षाच्या वेळी ह्या मातेनं चालू केलेल्या त्या स्कीमा आहेत. जलजीवन मिशन म्हणा, डॅम्स म्हणा, मंदिरं दुरुस्ती, तीर्थक्षेत्र विकास म्हणा, हे बाकी सगळं त्यावेळेस ती आज अजून ते चालू आहे. म्हणजे किती दूरदृष्टी होती, भारताचा विकास कसा करायचा, भारताला कुठल्या साईडला वळवून घ्यायचं, त्या दृष्टिकोनातून सगळे मंदिरं नासधूस झाली, पण मातेनं ह्या सगळी मंदिरं परत उभा घ्यायचा जेव्हा प्रयत्न केला आणि आपलं स्थान तिथं स्थापित केलं. अशा राजमाता अहिल्यादेवी होळकरची आज जयंती आहे. मी प्रथमतः त्यांना वंदन करतो आणि सर्वांना, सांगली नगरीच्या सगळ्या लोकांना मी ह्या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
नितीन सावगावे सर, अहिल्यादेवी होळकरांच्या ह्या जयंतीनिमित्त ह्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी मित्र हो, आताच खाडेभाऊंनी उल्लेख केला, जवळजवळ तीनशे वर्षापूर्वीचं कार्य आहे.
जे शासन आज करायचा प्रयत्न करते ती शासनाची जबाबदारी आहे. आपला इतिहास जिवंत ठेवणं, सांभाळून ठेवणं, पुढच्या पिढीसाठी देव धर्म देवळं ही आपली विरासत आहे जी राखून ठेवण्यात आपल्या पूर्वीच्या लोकांना यश आलं. आणि म्हणून आपली संस्कृती काय, आपला जन्म कसा झाला, कुठल्या पिढीत झाला आणि पुढे आपले संस्कार आपण पुढच्या पिढीला कसे द्यायचे हे आपण आज दाखवू शकतो, पुढच्या पिढीला सांगू शकतो. ह्याचं मोठं योगदान हे राजमाता अहिल्यादेवी होळकरांना जाते हे सांगण्यात आपण कुणी थोडी शंका घ्यायचं कारण नाही. आणि म्हणून आज सुद्धा सांगलीसारख्या शहरात, महाराष्ट्रात, प्रत्येक गावात, प्रत्येक भागात एक आदर्श म्हणून राजमातांकडे पाहिलं जाते. महिलांनी नव्हे तर आमच्यासारख्या पुरुषांनी सुद्धा त्यांच्याकडनं आदर्श घेतला पाहिजे. आपलं कुटुंब सांभाळायचं, हे राज्य सांभाळायचं, जनसेवा करायची, हे सगळ्या गोष्टी हे एकत्रितपणे एक महिलाच करू शकते हे जवळजवळ तीनशे वर्षापूर्वी त्यांनी दाखवून दिलं. आणि म्हणून त्यांच्यापासून आपण सगळेच प्रेरणा घेतलेली आहे आणि पुढे घ्यावी. पुढच्या पिढीला सुद्धा पुढच्या पिढीला सुद्धा आपण दाखवणं गरजेचं आहे, सांगणं गरजेचं आहे, हे महत्व टिकवणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्यावेळी इथं एवढं छान पद्धतीचं स्मारक तुम्ही सगळ्यांनी पुढाकाराने उभं केलं आणि त्या स्मारकामुळे आज त्यांची आठवण जिवंत राहते. तरुण पिढीला ह्या ठिकाणी येऊन एक प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते. यासाठी तुमच्या सर्व सेवकांचे मी अभिनंदन करतोच, पण असेच तुम्ही दरवेळी कार्यक्रम घेता त्यामुळे सुद्धा एक चांगली गोष्ट ह्या सांगली परिसरात त्या निमित्तानं एक चांगलं वातावरण निर्माण होते. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आजच्या ह्या दिनाच्या, जयंती दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशे जयंती आज साजरी होते. सांगलीमध्ये सुद्धा मोठ्या सकाळपासून मोठ्या उत्साहाने जयंती साजरी होते. विविध विविध ठिकाणी ही जयंती होते. आज या स्मारकाच्या ठिकाणी या जयंतीला सुद्धा उपस्थित असलेले आपले लोकप्रिय खासदार विशालदादा, आमचे मुंबईचे सहकारी आमदार देवीभाऊ, आता झालेले प्रकाश बाबा, वहिनी, इतकर तात्या, प्रकाश बाबा, डॉक्टर इकडे बसलेले आहेत आणि सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आता जसं भाऊनी सांगितलं की हे जे आता सगळ्या सरकार योजना करते याची मुहूर्तमेढ अहिल्यादेवींनी तीनशे वर्ष तीनशे वर्षापूर्वी रोवलेली आहे. त्यामुळं आपण त्यांना आज अभिवादन करतोय. या निमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि विशालदादा विनंती करतो त्यांनी शुभेच्छा द्यावा.